जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस आणि चव्हाण मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेत झालेला विजय त्याबद्दल दिलीत बोल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा 사이 ह ि ब ा न च ा मुंबई महानगरपालिका निवडणुकाचे निकाल हाती येत आहेत महायुती मोठ्या प्रमाणात आघाडीवर जाते आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची उद्धव ठाकरेला जर माझा पहिल्यांदा हसणारा चेहरा पाठवा आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम आणि आज जो एक भगवा जंजावाट साहेबांच्या नेतृत्वात आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रोज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे नेते आज पुर्न पूर्णतः पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालच महापौर बसण्याची पूर्णपणे पद्धतीने तयारी झालेली आहे या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू पद्धतींना बऱ्यापासून आभार मानी की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय लव्ह महादेववालं जे काय विचाराचे जे महापौर बसवले त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे साहेब दोन भाऊ एकत्र आले होते मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होतं मात्र आता देऊन एकत्र आले ना दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं एवढं भारतीय जनता पार्टी आपका जिम्मेदारी रही के साथ सभी जगह आपने अच्छी तरह, तरह, तरह क्या है? पूरी तर जैसे मैंने पहले दिन से कहा था सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजोरिटी मेयर की कुर्सी पे जय श्री राम और आई लव महादेव के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सारी पूरी तरीके से तैयारी है हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री भाऊ को तो ये मिला ये भगवा आशीर्वाद है और इसलिए मैं महायुति के सभी मेरे नेता को मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चौहान जी को हमारे एक शिंदे जी को दिल से अभिनंदन करना चाहूँगा थैंक यू ताजा अपडेट्स आज सब्सक्राइब करा अपना सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चैनल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका